वाडा आणि विक्रमगड तालुक्यात सुरू असलेल्या खावडा ट्रान्समिशन लाईन आणि महामार्ग प्रकल्पाविरोधात शेतकऱ्यांनी आवाज उठवलाय. शेतकऱ्यांच्या जमिनीवर पूर्वपरवानगीशिवाय टॉवर उभारले जात आहेत असा गंभीर आरोप करण्यात आलाय. नकाशा आणि मोजमाप प्रक्रियेत पारदर्शकतेचा पूर्ण अभाव अशी तक्रार करत कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील यांनी प्रशासन आणि प्रकल्प कंपन्यांच्या कारभारावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ग्रामस्थांच्या संमतीशिवाय सुरू असलेले काम तात्काळ थांबवून योग्य सर्वेक्षण आणि भरपाई प्रक्रिया पारदर्शकपणे राबवावी अशी मागणी कुणबी सेनेने केली. दरम्यान बोईसर नाशिक रेल्वे आणि N H one sixty A महामार्ग प्रकल्पातही शेतकऱ्यांचा सहभाग न घेता थेट काम सुरू झाल्याने असंतोष अधिकच वाढलाय. ग्रामस्थांना जमीन नकाशा आणि मूल्यांकनाची माहिती न देणे तसेच जबर दब- जबरदस्तीने सर्वे सुरू करणे याविरोधात कुणबी सेनेने प्रशासनाला इशारा दिलाय. शेतकऱ्यांच्या हक्कांवर अन्याय झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देत कुणबी सेनेने शासनाला थेट जबाबदार ठरवले. याच दरम्यान पालघर मनोर विक्रमगड रस्त्यावर महिन्याभरापूर्वी झालेल्या मृत्यू आणि अपघात प्रकरणी ठेकेदार व अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी या मागणीसाठी कुण- कुणबी सेनेने पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांची भेट घेतली. या भेटीत जिल्हाप्रमुख अविनाश पाटील, तालुका प्रमुख रणधीर पाटील तसेच तुषार सावंत, सतीश पष्टे आणि संजय गुरव उपस्थित होते.
परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्रातला सबंध शेतकरी न भूतो न भविष्याच्या अशा दुष्काळी परिस्थितीचा सामना करत असताना या ठिकाणी वाढवण बंदर शाप की वरदान असं बोलण्याची पाळी आमच्या शेतकऱ्यांवर आलेली आहे. एकीकडे खावडा नावाच्या वीज कंपनींनी हैदोस घातला असून ब्रिटिशांना लाजवील अशा पद्धतीचं काम चालू केलेलं आहे. शेतकऱ्यांची परवानगी नाही, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई काय देणार हे सांगितलं जात नाही. त्याचबरोबर पालघर व्हाया विक्रमगड, मनोर आणि त्याच्यानंतर जव्हार मोखाडा आणि त्र्यंबक असा जो रस्ता बनवायला घेतलेला आहे त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीने नुकसान भरपाई दिली जाणार नाही अशा पद्धतीचं बेजबाबदार विधान आज या ठिकाणी निवासी जिल्हाधिकारी भागडे यांनी माझ्याजवळ केलेलं आहे. त्यांच्या भेटीची भेट झाली, परंतु आमचं कुठल्याही पद्धतीचं समाधान झालेलं नाही. अशा निष्क्रिय अधिकाऱ्यांना ह्या ह्या ठिकाणी हकलपट्टी केली पाहिजे हे आमचं ठाम मत आहे. त्याचबरोबर अशा पद्धतीची हुकुमशाही जर सरकारकडून चालू राहिली तर आम्हाला रस्त्यात उतरण्याच्या पलीकडे कुठलाही उपाय राहणार नाही. याबाबत आज आम्ही पोलीस अधीक्षक यांचीही भेट घेतलेली आहे, जबाबदार अधिकाऱ्यांना भेटलेलो आहोत आणि बेबनशाही नावाची गोष्ट काय असते ही पालघर जिल्ह्यामध्ये आता सध्या सुरू आहे.